एकदा गणेशजींनी भगवान शंकरांना म्हटलं, पिताश्री, आपण हे चितेची भस्म लावून मुंडमाळा धारण करून राहता, ते आपल्यावर शोभत नाही. माझी माता गावली अत्यंत सुंदर आहे आणि आपण तिच्यासोबत या भयंकर रूपात राहता. पिताश्री, कृपा करून आम्हाला आपल्या सुंदर रूपाचं दर्शन द्या आणि आईसमोरही आपल्या सुशोभित स्वरूपात या. आपलं ते रूप आम्हा सर्वांना पाहायचं आहे. भगवान शंकरांनी गणेशजींची गोष्ट मान्य केली आणि काही वेळाने विशेष स्नान करून परतले. त्यावेळी त्यांच्या अंगावर भस्म नव्हतं. जटा नीट विंचरलेल्या होत्या, मुंडमाळा काढली होती. त्यांचं ते रूप पाहून देव, गंधर्व, शिवगण सगळे अवाक झाले आणि डोळे न झपकवता त्यांच्याकडे पाहू लागले. भगवान शंकरांचं ते अतुलनीय रूप इतकं विलक्षण होतं की कोट्यावधी कामदेवही लाजतील. गणेशजींनी आपल्या पित्याचं ते रूप पाहून थक्क झाले आणि मस्तक झुकवून म्हणाले, क्षमस्व पिताश्री, पण आता आपण आपल्या पूर्वरूपात परत या. शिवजींनी हसत विचारलं, का पुत्रा, आत्ताच तर तू मला या रूपात पाहण्याची इच्छा व्यक्त केली होतीस, आता पुन्हा जुन्या रूपात का जायचं म्हणतोयस? गणेशजींनी मस्तक झुकवून नम्रपणे उत्तर दिलं, क्षमस्व पिताश्री, पण मला असं वाटतं की माझ्या मातेशिवाय दुसऱ्या कोणालाही इतकं सुंदर पाहणं योग्य नाही, म्हणून आपण आपल्या पूर्वरूपात परत या. हे ऐकून भगवान शंकर स्मितहास्य करत आपल्या मूळ स्वरूपात परतले. ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः.